नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. उन्हाळा स्पेशल अशी मी तुम्हाला आज सांडग्यांची रेसिपी दाखवत आहे. तर सांडगे हे आपल्याला घरी भाजी नसेल तर आपल्याला कधीही एनी टाईम आपण सांडगे करू शकतो, सांडग्याची भाजी करू शकतो. तर त्यासाठी मी आज तुम्हाला सांडगे कसे करायचे मस्त टेस्टी हे सांगणार आहे आणि ही रेसिपी दाखवत आहे आज. तर आज मी तुम्हाला दाखवते, मी इथे सांडगे तुम्हाला दाखवते काय काय त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर सांडगे टाकण्यासाठी मी इथं घेतलेले आहे एक किलो मटकीची डाळ घेतली आहे, ही गावरान डाळ घेतली आहे. हे बघा, गावरान डाळ घेतली ना की खरंच सांडगे खूप टेस्टी होतात. तसेच मी इथे अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ टाकली सांडग्यामध्ये तर खूपच छान सांडगे होतात. तसेच इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि इथं घेतलेली आहे मूग डाळ. तर म्हणजे ह्या चारही डाळी आपण एकत्र करून हे छान मस्तपैकी सांडगे करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया सांडगे कसे करायचे. आता हे सांडगे आपल्याला एक ते दीड वर्ष टिकण्यासाठी तीही मी टीप तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे सांडगे पण माझ्यासारखे एकदम टेस्टी छान होतील. हे बघा, इथे मी स्वच्छ असा एक थोडासा ओलसर असा नॅपकिन घेतलेला आहे. याच्यामध्ये मी ही सगळी डाळ जी घेतली आहे ही डाळ मी पुसून घेणार आहे स्वच्छपैकी आणि मग नंतर सगळ्या डाळी अशाच पुसणार आहे. हे बघा, पूर्ण आपल्याला हे जी पावडर असते या डाळींवरची, तर आपल्याला ही पावडर पुसून टाकायची आहे. या हे बघा, आता ही मटकीची जी डाळ आहे बघा, आपल्याला बिलकुल हे पांढरी लागणार नाहीये, कारण की हे सगळं स्वच्छ पुसून मी घेतलेली आहे. असेच ह्या बाकीच्या डाळी पण मी आता पुसून घेणार आहे. ही उडदाची डाळ घेतली आहे, आता ही पण पूर्ण एक वाटी घेतलेली आहे. तर ही पण मी असं चांगली दाबून दाबून याला पुसून घ्यायचं आहे आपल्याला, आणि म्हणजे याच्यावरचं जे सगळी पावडर आहे ती पावडर निघून जाईल. तर अशा प्रकारेच मी सगळ्या डाळी पुसून घेते. आता हे बघा, ह्या सगळ्या डाळी मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. तर आता एक टीप सांगायची तुम्हाला, ह्या डाळी पुसल्या आहेत, आता आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहे. एकदम दीड ते दोन मिनटं फक्त भाजून घ्यायच्या आहेत. त्यांचा कलर बदलायला नाही पाहिजे, अशाच भाजायच्या आहेत कमी प्रमाणात, म्हणजे त्या दीड वर्षात चांगल्या टिकून राहतील सांडगे आपले. तर आता मी कढई ठेवते गॅसवर.
हे बघा, कढई गरम व्हायला ठेवली आहे मी. आता ही मटकीची जी डाळ आहे ही सगळी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि गवळी गवळी भाजून घेणार आहे. फक्त आपल्याला दीड ते दोन मिनटं आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर मी अशी भाजून घेते कंटिन्यू दोन मिनटं फक्त गरम होईपर्यंत, त्याचा कलर आपल्याला बदलायचा नाहीये. अशा सगळ्या डाळी मी भाजून घेते. हे बघा, हे बघा आता ही डाळ भाजून घेतलेली आहे मी, मटकीची डाळ. आता बाकीच्या डाळी पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये अजून दोन गोष्टी मी टाकत आहे, धने आणि जिरे, हेही तुम्हाला दाखवत आहे. आता हे बघा, कढई मी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी दोन चमचे मोठे धने घेतलेले आहेत, ते पण एखाद मिनटं मी भाजून घेणार आहे. याच्यामध्येच एक चमचा मी जिरं टाकणार आहे, एकच चमचा टाकणार आहे. त्याची चव भन्नाट येते या दोन्ही पदार्थांची. हे बघा, आता हे पण भाजून घेतलेलं आहे. आता बाकीच्या ज्या तीन डाळी आहेत त्या भाजून घेते. हे बघा, अशा प्रकारे ह्या सगळ्या डाळी मी गवळ्या गवळ्या भाजून घेतलेल्या आहेत, सगळ्या प्रकारच्या ह्या चारही डाळी. आणि हे बघा, धणे आणि जिरे पण भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं बारीक वाटून घेणार आहे. गवळं असं जाडसर भाजून वाटून घेणार आहे मी हे. हे बघा, आता ही जी डाळ आहे थोडी कोमट आहे, तर आपल्याला ही थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर पंधरा मिनटं आपल्याला थोडंसं थांबायचं आहे आणि नंतर मी बारीक करून दाखवते तुम्हाला मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं हे सगळ्या डाळी टाकून घेणार आहे मी. आणि ह्या भरड्या अशा जाडसर ह्या डाळी आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला बारीक चाळणीने ते चाळायचं आहे. हे बघा, असं भरडं मी सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता एक परात घेणार आहे आणि परातीमध्ये हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपल्याकडे जी चाळणी असते हे बघा, तर याच्यामधून मी आता हे सगळं असं चाळून घेणार आहे आणि जे उरेल जाड जाड डाळी त्या पुन्हा मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं जाड अशा डाळी राहिल्यात असे खाली आहे बघा, तर ह्या परत मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. अशा प्रकारे सगळ्या डाळी ज्या घेतल्या होत्या त्या अशा बारीक करून घेते. हे बघा, सगळ्या डाळी अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेल्या आहेत, जाडसर त्या बारीक करून घेतल्यात मिक्सरमध्ये. आणि याच्यामध्ये आता एक वाटी लसूण टाकणार आहे मी आणि तो बारीक करून घेणार. अर्धा वाटी पाण्यामध्ये लसूण आता बारीक करून घेते मी. हे बघा, असं बारीक करून घेतले आहे मिक्सरला मी लसूण. आता हे लसूणचं मिश्रण मी या पिठामध्ये टाकते.
हे बघा, आता हे लसूणचं सगळं मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेते. ठीक आहे, आणि आपल्याला काय काय टाकायचं आहे अजून हेही सांगते तुम्हाला. हे बघा, आता चवीनुसार आपल्याला गरजेनुसार आणि आपल्या आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. आपल्याला तिखट, कमी तिखट, लहान मुलं खाणार असेल तर थोडं कमी टाका. मी दोन चमचे टाकलेले आहेत मिरची पावडर. आता याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहे मी. हे बघा, सगळी कोथिंबीर टाकणार आहे. मला खूप कोथिंबीर आवडते आणि खूप छान लागतात हे सांडगे कोथिंबीरमुळे, तर आणि त्याची टेस्ट खूप छानच लागते, त्यामुळे आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा, आता चवीनुसार हे बघा, आता चवीनुसार मी सेंधव मीठ टाकत आहे. मी सेंधव मीठ वापरते, त्यामुळे माझा मुलगा जरा त्याची घाईघाई चालली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. मी दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे जे मिक्सरमध्ये आपलं आपण लसूण बारीक केलं होतं त्याच्यामध्येच मी एक वाटी पाणी घेतलं आहे. हे बघा, आणि हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. आपण आता सगळं मिश्रण बारीक करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि सगळं मिश्रण हे असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी आता हे सगळं दाखवते तुम्हाला कसा हा गोळा छानपैकी तयार होणार आहे. हे बघा, हा गोळा तयार झालेला आहे. आता याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक करून घ्यायचं आहे सगळं. आणि पाणी टाकलं की आपला हा कडक होणार नाही गोळा, आणि पंधरा मिनिटं झाकून ठेवायचा आहे. हे बघा, आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे. हे पीठ चांगल्यापैकी मुरलेलं आहे. आता याचे गोळे बनवून घेणार आहे मी. असे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला बारीक बारीक. ठीक आहे. आणि हे पाणी घेतलं आहे, या पाण्यामध्ये हात बुडवून मी सांडगे सोडणार आहे. हे बघा, आता मी सांडगे सोडून घेते. हे सांडगे असे आपल्याला कशाही सोडायचे आहेत. हे असे छोटे छोटे मी टाकत आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा जर घट्ट वाटलं आपल्याला, आणि मस्तपैकी हे सांडगे टाकून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, आपल्याला हे सांडगे कसे टाकायचेत, असे चार बोटं असे मध्ये आणि या अंगठ्याने आपल्याला सोडायचे असे बारीक बारीक, आणि काटेरी असे छान होतात सांडगे. हे बघा, एवढे टाकून घेतलेत. आता मी पूर्णपैकी सगळी ताटं भरते आणि तुम्हाला दाखवते की किती छान दिसत आहेत हे सांडगे ते.
हे बघा, अशा प्रकारे सगळे सांडगे टाकून झालेले आहेत. आता मी हे फॅनखाली वाळवते आणि उद्या उन्हामध्ये पाच ते सहा तास ठेवणार आहे. दुप आहे ज्यांच्या घरी ऊन येत नाही त्यांनी फॅनखाली सुकवले तरी चालतील. आणि याला जाळी नको व्हायला म्हणून उन्हात आपल्याला पाच ते सहा तास सुकवायला पाहिजे, ऊन दाखवायलाच पाहिजे सांडग्यांना, नाहीतर त्यांना जाळी लागेल, खराब होतील सांडगे लवकर आणि त्याचा वास येईल. तर हे सांडगे आपले तयार झालेले आहेत मस्त. आता हे हवाबंद डब्यात आपल्याला ठेवायचे आहे. तर मी डबा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी आता हे टाकून घेणार आहे सगळे सांडगे. हे बघा, असे मी सांडगे सगळे डब्यात हे करणार आहे, भरून घेणार आहे. पण स्टॉप. हे बघा, हे असे सांडगे मी डब्यात भरले आहेत. आता ते मी बंद करून ठेवणार आहे, जेव्हा पाहिजे तेव्हाच घेणार आहे. आणि मस्त कलर आला आहे. तर ही सांडग्यांची मिश्र डाळींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा आणि या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.